नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
तालुका विधी सेवा समिती पुसद व police विभाग पुसद यांचे संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबीर कार्यशाळा.
सर्वांना नमस्कार. माननीय रामगडिया मॅडम, DJ 1 पुसद, माझे सर्व सिनियर्स, वकील मंडळातील ज्येष्ठ सदस्य श्री देशमुख साहेब, पवार मॅडम, माझे सर्व सहकारी आणि वकील बांधवांनो, तसेच police officer Shri Harshvardhan sir आणि त्यांचे सर्व अधिकारी व कर्मचारी, आपण विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आणि police विभागाच्या वतीनं हा प्रोग्राम कायदेशीर मार्गदर्शन कार्यशाळा या पद्धतीने आयोजित केलेला आहे. तर त्याच्यामध्ये अगदी बेसिक लेवलला अरेस्ट, रिमांड आणि बेल याच्याबद्दलच्या ज्या काही आपल्याला अडचणी येतात, शंका येतात किंवा नवीन कायद्यानुसार त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत त्याच्यासाठी एक चर्चासत्र व्हावं म्हणून आपण हा आयोजित केलेला आहे. तर त्यानुसार आपण पुढे वळूया. याच्यामध्ये फ्री लीगल एड आणि ज्युवेनाईल जस्टिस असा पण एक भाग आहे. म्हणजे <clears throat> आपण जर आपलं भारताचं संविधान बघितलं आणि त्याचबरोबर काही कायदे जर बघितले तर त्याच्यामध्ये एखादं मूल जन्माला येतं किंवा ते ज्या वेळेला आईच्या पोटामध्ये असतं, गर्भामध्ये असतं, त्यावेळेसपासून कायदा किंवा आपली घटना त्याच्याबद्दल विचार करते. त्याचे जे काही राईट्स आहेत तो 18 वर्षाचा होईपर्यंत आणि नंतरही ते पूर्ण राईट्स आपण प्रोटेक्ट करतो. त्याच्यामुळं आपल्याला एक ज्युवेनाईल जस्टिस सिस्टीम असाही एक भाग आहे की जे 18 वर्षाच्या खाली आहेत त्यांच्याबद्दलचा आपण विचार घटनेनी आणि वेगवेगळ्या कायद्यांनी केलेला आहे. झालेली बरोबर आहे, या पॉवर्स पोलिसांना दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे प्रोव्हिजन जे आहे ते ऑलरेडी CrPC मध्ये होतं की copy of information shall be given forthwith free of cost to informant or to victim. म्हणजे ज्यांनी गुन्हा नोंदवला, ज्यांनी तक्रार केली त्याला आणि जो विक्टीम आहे, जो गुन्ह्यामध्ये बळी पडलेला आहे, जखमी आहे, त्याला सुद्धा काय करायचं, कॉपी द्यायची.
Zero FIR. तर याच्या अगोदर झिरो FIR ही कन्सेप्ट प्रॅक्टिसमध्ये होती. आता काय झालेलं आहे तर प्रोव्हिजन आलेलं आहे त्याचं डायरेक्ट की 173(1) मध्ये सबक्लॉज काय सांगतं, irrespective of the area where the offence is committed. म्हणजे जिथे गुन्हा घडला तो एरिया सोडून त्या कार्यक्षेत्राशिवाय जर गुन्हा घडला असं लक्षात आलं, कॉग्निजेबल दखलपात्र. उदाहरणार्थ हे मोस्टली काय होतं की आपल्या तालुक्याच्या बॉर्डरला किंवा जवळपास गुन्हे घडतात, पण त्याची सीमारेषा किंवा स्थळ जे आहे की कोणाच्या कार्यक्षेत्रामध्ये येत आहे, त्या police स्टेशनच्या येतं की आपल्या येतं, असं ज्या वेळेला अनिश्चितपणा असतो त्यावेळेला हे प्रोव्हिजन जे आहे ते मदत करतं. अशा वेळेला FIR register करायचा. जर असं लक्षात आलं की त्या police स्टेशनच्या कार्यक्षेत्रात आहे तर ते कागदपत्र तिकडे पाठवा. तर अशा पद्धतीने हे प्रोव्हिजन वापरता येतं किंवा आपल्याला घ्यावं लागेल. अरेस्ट. आता आपण गुन्हा बघितला, दखलपात्र आणि त्याच्यामध्ये गुन्हा नोंद केला, इथपर्यंत आपण आलो. आता पुढे काय, अरेस्ट. तर अटक करताना काय करावं लागतं, कुठली काळजी घ्यावी लागते, कुठल्या याच्यामध्ये अरेस्ट होते, जनरली माहिती आहे तरी थोडंसं हायलाईट करत आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे नो हँडकफिंग. हे सगळ्यात मोठं पोलिसांसाठी, म्हणजे for sake of example it should be called as barrier, की सराईत गुन्हेगार असतात, अशी लोक पळून जायच्या तयारीत असतात, काही अदर स्टेटची असतात, अदर डिस्ट्रिक्टची असतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण त्यांना ताब्यात घेऊ शकतो, सोबत घेऊ शकतो, परंतु हँडकफिंग जी आहे ती करायची नाही, म्हणजे त्यांना हातकडी घालायची नाही, असं आहे. आणि याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने प्रेमशंकर शुक्ला विरुद्ध दिल्ली प्रशासन याच्यामध्ये काही आपल्याला मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत. आता CRPC मध्ये आणि हा नवीन आहे BNS याच्यामध्ये काय फरक आहे हे थोडंसं हायलाईट केलेलं आहे. अरेस्ट म्हणजे काय, तर apprehending and taking a person into legal custody, म्हणजे कायदेशीर दृष्ट्या आपण त्याला आपल्या ताब्यात घेतो, जे कायद्याने आपल्याला अधिकार दिला आहे की त्याला ताब्यात घ्यायचं, लिगल प्रोटेक्शन ऑर कंट्रोल, किंवा असं कंट्रोल ठेवायचं त्याच्यावर की तो पळून गेला नाही पाहिजे. म्हणजे आपण लिगली बाउंड आहोत की त्याला ताब्यामध्ये आपण घेऊ शकतो आणि त्याच्यावर कंट्रोल ठेवू शकतो. म्हणजे डायरेक्ट अरेस्ट किंवा त्याला फिजिकली त्याला ताब्यामध्ये घेतलंच पाहिजे असं नाही. त्याच्या पुढे आहे Because the person has been suspected of or observed committing a crime. जे एखाद्या माणसाविरुद्ध संशय आहे किंवा तो गुन्हा करत असताना पकडला गेला आहे, या दोन्ही सिच्युएशनमध्ये त्याला काय करायचंय? अरेस्ट करायचे. आता अरेस्टचा अर्थ काय? Arrest is complete when there is submission to custody by word or action. जे सरेंडर आपण ज्याला म्हणतो की police ऑफिसरला आरोपींनी सांगितलं की मी तुमच्यासोबत येतो, तर अरेस्ट कंप्लीट होते. Second, submission to custody by word or action, किंवा त्यांनी हातवारे करून सांगितलं की मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, मला म्हणजे अरेस्टसाठी किंवा हँडकफिंग हे इतर काही प्रकार जे प्रॅक्टिस काही असतात त्या करू नका, तर अशा ह्याच्यामध्ये त्याला अरेस्ट केलं असं म्हणलं जातं. And in such case, touching or confining of the body of the person arrested is not necessary. अशा वेळेला त्याला हाताला धरून किंवा त्याच्या कॉलरला किंवा कुठेही धरून सोबत घ्यायची आवश्यकता नाही. But mere surrounding of a person by the police does not amount to arrest. जे एखाद्या माणसाजवळ फक्त police थांबले, पण आत्तावर बघितल्याप्रमाणे कुठलीच कृती झाली नाही, तो तोंडाने म्हणत नाही की मी तुमच्यासोबत येतो किंवा आपण त्याला ताब्यात घेण्यासाठी, कंट्रोलमध्ये घेण्यासाठी काही केलं नाही, तो फक्त सोबत आहे पोलिसांसोबत किंवा, तर अशा वेळेला त्याला अरेस्ट म्हणता येणार नाही. त्याच्यामध्ये मग अरेस्ट कधी करायची? When necessary. तर if a person suspected of a cognizable offence, त्यांनी दखलपात्र गुन्हा केलेला आहे असा संशय आहे, त्यानंतर त्याच्या विरुद्ध पुरेसा संशय आहे, तक्रार आहे किंवा माहिती आहे की यानेच गुन्हा केलेला आहे. त्यानंतर to prevent a crime or prevent a person suspected of doing crime, म्हणजे एखादा गुन्हा घडू नये म्हणून त्याला प्रतिबंध करण्यासाठी त्याला अटक केली जाते. Running away from the legal process. आता अटक होईल, जेल होईल, बेल मिळेल की नाही, अशा सिच्युएशनमध्ये जर का तो माणूस असेल आणि तसा विचार करत असेल, तसं जर का सर्कमस्टान्सेस असतील, तर त्याला अरेस्ट करावी लागेल. त्याच्यानंतर फॉर प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन, तपास हा व्यवस्थित होण्यासाठी अरेस्ट हे करावी लागेल.
How arrest is made, अटक कशी केली जाते, तर त्याच्यामध्ये सेक्शन 35 ते 41 ओल्ड CrPC आणि 46 आत्ताचं BNS. तर याच्यामध्ये अलाउज अ police ऑफिसर, पोलिसांना अरेस्ट करण्याची परवानगी आहे बाय प्रायव्हेट पर्सन, म्हणजे registered medical practitioner RMP जे आहेत, डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी, त्यांच्याकडून आपण काय करतो, तपासणी करतो. मग ते तपासणी करताना हे महत्त्वाचं काय आहे, तर आपल्याकडे मोस्टली कंप्लेंट इथं येतात की ड्युरिंग कस्टडी ज्यावेळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळेला मारहाण झाली, अशा पद्धतीचे बरेच आरोप किंवा तक्रारी कोर्टाकडे येतात. काही वेळेला म्हणजे बऱ्याच वेळेला तर फेक असतात, म्हणजे त्याला त्याच्यात वाचायचं असतं किंवा भीती असते म्हणून तो काय करतो, तक्रार करतो. मग अशा वेळेला काय होतं, डॉक्टरांनी दिलेलं जे सर्टिफिकेट आहे किंवा सुरुवातीची जी एक्झामिनेशन आहे त्याची, ती कामाला येत नाही की त्याच्या बॉडीवर असे कुठले मार्क्स आहेत का, one or more examination of such person is necessary. त्याच्या बॉडीवर असे कुठले चिन्ह आहेत का, डाग आहेत का की जे दाखवतात की हे रिसेंट आहेत आणि याला काहीतरी मारहाण झाली. हा एक भाग. आणि दुसरा भाग असा की एखादा जखमी असेल तर त्या जखमीची examination, one or more examination, म्हणजे समजा असं असेल की बाबा एखादा 326 वगैरे असेल किंवा प्राथमिक तपासणीसाठी किरकोळ जखमेचं हे असेल आणि रेफर टू असं केलेलं असेल, मग ते एखाद्या स्पेशालिस्टकडे केलं असेल, एक्सरे, स्कॅन किंवा अदर डॉक्टरकडे केलं असेल, तर मग अशा वेळेला फर्दर इंजुरी जी आहे किंवा फर्दर एक्झामिनेशन जे आहे ते आपल्याला मोठ्या स्वरूपाच्या इंजुरी किंवा रिपोर्ट देऊ शकतो. मग अशा वेळेला काय होतं, कलमवाढ होते, मग अरेस्ट करता येतं आपल्याला. लक्षात आलं? हे म्हणजे तुम्ही रेग्युलर करता, तुमच्याकडून पत्र येतात कलमवाढीचे. नोटीस हा थोडा महत्त्वाचा भाग आहे. In case of Arnesh Kumar versus State of Bihar, 2014 साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये काही मार्गदर्शक तत्व दिले. तर त्याच्याबद्दल एक असं आहे की मायनर ऑफेन्सेस जे आहेत, मायनर म्हणजे कुठले, तर ते नंतर स्पेसिफाय केलेलं आहे की 7 वर्षापर्यंत ज्या गुन्ह्यामध्ये शिक्षा आहे त्या गुन्ह्यामध्ये शक्यतो, लक्षात घ्या, शक्यतो अटक करू नका, त्याला फक्त अपिअरन्ससाठी नोटीस द्या. पुढे लिहिलेलं आहे, such person requires to appear before the police officer conducting the investigation. तपासी अधिकाऱ्यांनी त्याला नोटीस दिली, की या तपासासाठी, या गुन्ह्याच्या अनुषंगानं मी तुला हजर होण्यासाठी ही तारीख दिली. तर त्या नोटीसमध्ये ज्या टर्म्स आहेत, टर्म्स ऑफ नोटीस महत्त्वाचा शब्द आहे, की त्या टर्म्समध्ये एखाद्या डॉक्युमेंटचा गुन्हा असेल की तू तुझा पासपोर्ट घेऊन ये, बँक पासपोर्ट घेऊन ये किंवा कुठलं विशिष्ट प्रमाणपत्र असेल तर ते घेऊन ये, असं सांगितल्यानंतर जर त्यांनी ती नोटीस फॉलो केली तर त्याला अरेस्ट करायची गरज नाही. पण ती जर का नाही केली त्यांनी तर त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाप्रमाणे दुसरा ग्राउंड आहे की त्यांनी नोटीस फॉलो केली नाही, तो हजर झाला नाही, टाळाटाळ करीत आहे, म्हणून त्याला अटक करता येते. आणि जर 7 वर्षापर्यंत शिक्षा असलेल्या गुन्ह्यामध्ये, जे दोन गोष्टी लक्षात घ्या, 7 वर्षापर्यंत शिक्षा आहे आणि त्याच्यामध्ये असं वाटलं की अरेस्ट is necessary, arrest करावीच लागेल, तेव्हा तो जो काही क्राऊड असेल, मॉब असेल किंवा फर्दर व्हायलन्स असेल तो स्टॉप होणार आहे किंवा तो कंट्रोल होणार आहे किंवा दुसरा काही डिस्टर्बन्स किंवा मोठ्या प्रमाणामध्ये विध्वंस होताना थांबणार आहे, तर अशा वेळेला अरेस्ट करू शकतो आपण, तिथं कुठलंही बंधन नाही. पण तशी जर का सिच्युएशन नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, नोटीस द्यायची. आणि ती नोटीस जर का नाही दिली म्हणजे फर्स्ट नोटीसचा एक भाग येतो, अरेस्ट करावं वाटलं तर करू शकतो आपण, आणि नोटीस जर नोटीस नाही दिली तर काय होतं, डिपार्टमेंटल ॲक्शन किंवा इन्क्वायरी. आणि हे जे काही आहे हे कोर्टाने ऑब्झर्व करायचं आहे की आत्ता जी अरेस्ट केलेली आहे ती योग्य आहे. म्हणजे ऑफिसरला वाटलं, आता उदाहरणार्थ 324 आहे, 498 आहे, घरगुती भांडण आहे, अटक करायची गरज नाही, तर नोटीस देऊन तुम्ही सोडू शकता आणि at the time of chargesheet किंवा तुमच्या इन्व्हेस्टिगेशन प्रमाणे तुम्ही त्यांना बोलवू शकता. पण 498 आहे म्हणून अटक करता येणार नाही का, तर 3 वर्षापर्यंत शिक्षा आहे असं नाही, अटक तिथेही होऊ शकते. तो पळून जाण्याच्या तयारीत आहे, एक ग्राउंड घेतला आपण तर त्याला अरेस्ट करता येते. तसे रिझन्स आपण फक्त लिहायचे, मग त्याला चेकलिस्ट म्हणतो आपण. त्या चेकलिस्टमध्ये हे जे 2-3 रिझन आहेत, तो पळून जाऊ शकतो, परत बायकोला मारहाण करू शकतो किंवा अजून कोणाला रिलेटिव्हला धमकावू शकतो, तर ते रिझन जर टाकले तर अटक त्याला करता येतं, ते जस्टिफाय होतं. आणि जर काही प्रोसिजर नाही केली तर police ऑफिसरची इन्क्वायरी आहे आणि मॅजिस्ट्रेटची सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबत आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये भरलेलो जातो. त्याच्यानंतर ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या अप टू 7 इयर्स पनिशमेंटसाठीच्या ऑफेन्समध्ये आहेत.
त्याच्यामध्ये अरेस्ट करताना आता आपण डिस्कस केलं की त्याचे ग्राउंड किंवा चार्जेस हे त्याला सांगायचे. आणि त्याच्यामध्ये DK Basu versus State of West Bengal खूप चांगली केस आहे, मराठीमध्ये पण तुम्हाला अवेलेबल होईल. अरेस्ट बाय प्रायव्हेट पर्सन, मगाशी आपण डिस्कस करताना केलं की खाजगी माणूस सुद्धा अटक करू शकतो. याच्यामध्ये काय आहे की अरेस्ट केल्यानंतर तो जो पर्सन आहे, arrested person to be taken before the police officer, जवळचं जे police स्टेशन आहे सगळ्यात जवळचं, तिथे त्याला घेऊन जायचंय की माझ्यासमोर याने चोरी केली. उदाहरणार्थ बसमध्ये एखाद्याने पॉकेट मारलं, बस कुठं नेतात? police स्टेशनला नेतात. तर अशा पद्धतीनं आपण एखाद्या माणसाला जर बघितलं गुन्हा करताना तर आपण त्याला police स्टेशनला नेऊ. काही वेळ बऱ्याच वेळेला फिर्यादी स्वतः धरून आणतो की यांनी माझं पॉकेट मारलं, पैसे, मंगळसूत्र, चेन स्नॅचिंग वगैरे अशा ह्याच्यामध्ये. Or in absence to the nearest police station, म्हणजे रेग्युलर police स्टेशन जो ज्युरिडिक्शनल असेल तो, आणि जर तो नसेल तर नियरेस्ट police स्टेशन, जो जवळचा police स्टेशन आहे.
जमीन अच्छी है ये आसमान अच्छा है, ये जमीन अच्छी है ये आसमान अच्छा है, हम अच्छे तो सारा जहान अच्छा है. कि जमीन अच्छी है ये आसमान अच्छा है, हम अच्छे तो सारा जहान अच्छा है. बड़े सुकून से मुझको नींद आती है, तेरे हवेली से मेरा मकान अच्छा है. Police, police हा शब्द म्हटलं की मला फक्त किंवा आम्हाला ज्युडिशियल किंवा सगळ्यांना एकच इन्सिडेंट आठवतो, तो म्हणजे 26/11चा. हेमंत करकरे साहेब, अशोक कामटे साहेब, विजय साळसकर साहेब आणि ज्यावेळेस ताजमहल कसाबचा अंधाधुंद गोळीबार चालू होता त्यावेळेस माझ्यासारखे जे सर्वसामान्य आहे ते कुठेतरी जागा शोधत होते लपण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी. पण अशा याच्यामध्ये कोणतरी एक वर्दीवाला माणूस समोर आला आणि त्यांनी ती AK-47 पकडून धरली, सगळ्या गोळ्या पोटामध्ये. तुकाराम ओंबाळे साहेब. ही रिस्पेक्ट या police सिस्टीम विषयी आहे. हा इन्सिडेंट आम्हाला पोलिसांविषयी रिस्पेक्ट वाढवून देतो. आम्हाला एक माहिती आहे, सरांनी मगाशी बोलता बोलता सांगितलं की आर्मी, एक गोष्ट आम्हाला पूर्ण विश्वास आहे की देशातल्या आर्मीमुळे आपल्या सर्व सीमा एकदम सुरक्षित आहेत. हे झाला सीमांचा विषय. आत कोणामुळे सुरक्षित आहे हे सुद्धा छाती ठोकपणे सांगितले पाहिजे की देश आज जो सुरक्षित आहे तो पोलिसांमुळे सुरक्षित आहे. काय ब्रीदवाक्य आपलं? म्हणजे सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे काय?
सज्जनांचं दुर्जनांचं, बरोबर. ही झाली माहिती. आता मनामध्ये क्युरिओसिटी म्हणून त्या दिवशी ज्यावेळेस मी टॉपिकची तयारी करायला लागलो त्यावेळेस मनात एक प्रश्न आला, हे ब्रीदवाक्य आलं कुठून हो? प्रश्न यायला पाहिजे मनामध्ये. तर आपला लोगो आहे, आपलं ब्रीदवाक्य आहे, हे कुठून आले? हे ब्रीदवाक्य कुठून आलं? तर त्यावेळेस मी सर्च केलं तर बघितलं की श्रीमद भागवत पुराण जे आहे त्याचा 10वा स्कंद, त्याच्यातला 70वा अध्याय आणि 27वा श्लोक, त्या श्लोकाची दुसरी ओळ म्हणजे हा ब्रीदवाक्य आहे आपला. का हो? मग हे ब्रीदवाक्याचं काय, याच्या मग हिस्ट्री काय, काय झालं होता? हा श्लोक ते भागवत पुराणमध्ये आला. तो जरासंध बघितला होता ना, जरासंध नावाचा राजा, तो अत्यंत क्रूर होता. त्यांनी त्याला जे 20,000 राजे शरण आले नव्हते, मी काय म्हटलं, शरण आले नव्हते, त्यांनी त्यांना कैद करून ठेवलं होतं जरासंध राजाने. त्यांचा एक दूत भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि भगवान श्रीकृष्णाला मग हा तो श्लोक म्हटला की बाबा की त्यांनी आमच्या 20,000 राजांना बंदी करून ठेवलंय, मग हे काय आमच्या पापाचे फळ आहे की काय, का जे हे 20,000 राजे असं तिथं नरक यातना भोगताय, त्याचा उल्लेख करताना हा श्लोक म्हटला गेला होता. भगवद्गीतेमध्ये पण अशाच असे एक श्लोक आहे, माहिती आहे ना, सज्जनांच्या रक्षणासाठी दुर्जनांचा नाश करण्यासाठी, परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे भगवद्गीतेमध्ये सुद्धा हा श्लोक पुढे आलेला आहे.
इकडे उपस्थित Ramgadiya madam, Vanita madam, Deshmukh sir, सगळे judges, members of the bar, माझ्या police ऑफिसर्स, सगळ्यांना hearty welcome. Criminal justice सिस्टममध्ये 4 पिलर्स आहेत. 4 पिलर्सपैकी ऑलमोस्ट 3 पिलर्स इकडे उपस्थित आहेत. एक आहे police, दुसरी आहे ज्युडिशियरी, तिसरी आहे प्रॉसिक्युशन. आणि फर्स्ट टाइम मी आल्यानंतर तीनों एकत्रित इकडे उपस्थित आहे. त्यांच्यासाठी मी बोरफळकर सर, रामगडिया मॅडम, सगळे जजेसला thank you बोलतो. इकडच्या पुसदच्या कोर्ट जजेस आम्हाला भरपूर सपोर्ट करतात. जेव्हा पण आमच्या आणि जजेसचा मीटिंग झालेला आहे, जेव्हा आम्ही मीटिंग रूमच्या बाहेर येतो, आम्हाला तसं लागतात की काहीच नवीन आम्ही शिकलेलं आहे.
Same with respect to bar पण आतापर्यंत बार आम्हाला खूप सपोर्टिव्ह केलेला आहे, एस्पेशली पब्लिक प्रॉसिक्युटर्स. काहीच पण जॉबमध्ये ट्रेनिंग आवश्यक आहे. ट्रेनिंग नाही आहे तर आम्हाला स्टॅग्नेशन होणार. एस्पेशली police ऑफिसरसाठी ट्रेनिंगची गरज जास्त आहे, कारण आता नवीन क्रिमिनल लॉस आलेला आहे. त्यानंतर हायकोर्टच्या, सुप्रीम कोर्टच्या नवीन जजमेंट्स येतात, त्यामध्ये आमच्या नॉलेजच्या अपडेशन पाहिजे आणि ते नॉलेज देण्यासाठी बेस्ट आहे जे बोरफलकर साहेबांनी आता ऑर्गनाईज केलेलं आहे स्पीकर्स. सो त्यांच्यासाठी आम्ही जो आता नॉलेज घेणार ते भरपूर फायदा होणार सगळे पोलिसांना. लास्टली, पुसद पोलीसच्या नेक्स्ट आम्ही 100 डेजमध्ये आम्ही थोडा प्लॅन केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, मुद्देमाल disposal, case disposal, quality of investigation चांगला करणार, क्रिमिनल एलिमेंट्सवर स्ट्रिक्ट ॲक्शन घेणार, लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणार आणि सगळे गोष्टमध्ये आज जे डिस्कशन होणार आहे ही आम्ही सगळ्यांना खूप मदत होईल. आणि लास्टली मॅडम, मी आमच्या स्टाफच्या एक गुड वर्क पण मी तुम्हाला एक्सप्रेस करना चाहतो की आज एक लॉ अँड ऑर्डर इन्सिडेंट झाला होता. सकाळीपासून सायंकाळीपर्यंत त्यांनी हँडल केला. अर्धा तासचे ब्रेक घेतली, परत तिकडे आला. तो हे सगळ्यांनी पीसफुल हँडल केला. सगळ्यांना thank you. और आता आम्ही नेक्स्ट प्रोग्राम चालू करू. Thank you.
कोणी न राहील वंचित आपल्या हक्कासाठी. कोणी न राहील शोषित मुकाट जगण्यासाठी. पंख
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.